नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राजन विचारे यांच्या विरोधात कोणता उमेदवार द्यावा? शिंदे गटाला मोठी चिंता. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान ठाण्याचे खासदार राजन विचारे यांनी शिवसेनेत बंड झाल्यानंतर शिंदे गटावर ज्या प्रकारे हल्लाबोल केला त्यावरून मात्र ठाण्यात जोरदार रस्सीखेच बघायला मिळते. राजन विचारे यांनी थेट शिंदेंवर उद्धव ठाकरेंशी केलेला बंड यावरून प्रत्येक सभेत त्यांच्यावर हल्लाबोल केला. तसेच संपूर्ण जनताही उद्धव ठाकरेंसोबतच आहे. ठाण्याच्या दोनही जागांवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचाच उमेदवार विजयी होईल असा विश्वास त्यांनी दाखवला. तर शिंदेंना कोण उमेदवार द्यावा यात मात्र चिंता आहे. राजन विचारे तब्बल 1.5 लाखाच्या वरती जास्त मते घेऊन मागच्या टर्मला निवडून आले होते. यावेळेस गड वाचवायचा असेल तर ती जागा आपल्याकडेच आपल्याला आणावा लागेल. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची मोठी डोकेदुखी राजन विचारे यांच्यामुळे वाढली. हे बाकी चित्र स्पष्ट झाले हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाण्याची लोकसभेची जागा UddavThackeray आपल्याकडेच ठेवण्यात यशस्वी होतील का नाही व आगामी लोकसभा निवडणुकीत कोणत्या दोन पक्षांना मोठा धक्का बसेल? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तूर्त.